हा आहे माझा इयत्ता पहिलीचा वर्ग. आज विद्यार्थ्यांना गटात अध्ययन दिलेलं आहे, स्वयं अध्ययन ते करून राहिले. या वर्गामध्ये मी रंगीत पताका लावून वर्ग सजावट केली आहे. तसेच बोलक्या पताका, तरंग चित्रे इत्यादी लावून वर्गाची सजावट केलेली आहे. त्यानंतर माझ्या वर्गात मी एक भाषा विषयासाठी वाचन कोपरा तयार केला आहे. या वाचन कोपऱ्यामध्ये अक्षर कार्ड, चित्र कार्ड, शब्द कार्ड, अक्षर कार्ड, ज्या मुलांना वाक्य वाचन येतं त्यांच्यासाठी काही गोष्टीची पुस्तके आहेत, वाचन दोरी आहे, सहज सोपे वाचनासाठी छोटे कार्ड आहेत, प्राण्यांची चित्रे, फळांची चित्रे अशी अनेक चित्रे या भाषा वाचन कोपऱ्यामध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर इकडे गणित कोपरा तयार केलेला आहे. या गणित कोपऱ्यामध्ये नोटांचा संग्रह आहे, अंकात अक्षरात लिहिलेले अक्षर कार्ड आहे, अंक कार्ड आहे, संख्या कार्ड आहेत, मोजण्यासाठी गोट्या आहेत, दशकाचा गठ्ठा करण्यासाठी काडेपेटीतील काड्या आहेत, आईस्क्रीमचे चमचे आहेत, मणी आहेत, रंगीत रंगीत खडे आहेत. यानंतर वर्गातल्या तिसऱ्या कोपऱ्यामध्ये इंग्रजी विषयासाठी एक वाचन कोपरा केलेला आहे. इथे काही अक्षर कार्ड आहेत, चित्रांचं पुस्तक आहे, काही गोष्टीची पुस्तके आहेत. आता इकडे विद्यार्थ्यांना स्वयंअध्ययनासाठी गटात बसवून त्यांना अभ्यास दिलेला आहे.
सी.
सी बरोबर,
E. B.
D.
D.
Sachin, तू काय लिहितोय? 4. छान.
5.
5. हां,
1, 2, 3, 4,
5. छान. 8. 8 शंख मोजा.
1,
अक्षय, कितीचं कार्ड आहे तुझ्याकडे?
7,
नीट बघ, नीट बघ.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 19,
4, 9. चला, तुम्ही काय करताय? मनी ओवून बेरीज करताय.
1.
नैतिक, किती काड्या आहेत त्याच्यात?
काड्यांच्या गल्ला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
सहा, 10. मग त्याला काय म्हणायचं? दशकाचा गठ्ठा. स्वाती काय लिहिते? काय लिहिते बोला. 3 आणि 4 लिहिताय ना? तू काय लिहिते नंदिनी? क. छान. सृष्टी तू काय वाचते? वाच.
ओठ.
शब्द वाचते का?
किटल. अड.
अळ. अजून दुसरं कार्ड घे.
न.
न. छान. वाचा. हा, तुझं दाखव कार्ड काय त्याच्यावर?
किटल. किटल.
कढई.
किटल.
इकडे मी रद्दीतून अध्ययन, त्यामध्ये विद्यार्थ्यांना अक्षरे दिलेली आहेत आणि त्या अक्षरांना गोल करायचं आहे. तू कोणत्या अक्षराला गोल केलाय धीरज? र या अक्षराला गोल केलाय. कुठे? हां, कर गोल. झाला? हां, व्यवस्थित बस, इतकं वाकायचं नाही. स्नेहल कोणत्या अक्षराला गोल केला? क. करा. कुठे आहे क? शोधा. हां, छान. कोणत्या अक्षराला गोल केला बाई तू? म या अक्षराला, बरोबर. प्रणव कोणत्या अक्षराला गोल करतोय? च या अक्षराला. छान.